नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गंगाधर जगताप, राहणार भेंडेगाव, तालुका जिल्हा हिंगोली. तर आज तालुका आज दिनांक किती आहे? चोवीस चोवीस नऊ
चोवीस.
नऊ दोन हजार चोवीस.
दोन हजार चोवीस या रोजी तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथील शेतकरी यांच्या शेतामध्ये आलो. तर यांनी यांच्या हळद पिकामध्ये सुरुवातीपासून मल्टीप्लायरचा वापर केलेला आहे. थोडक्यात आपण शेतकऱ्यांनाच विचारू की हळद पिकामध्ये मल्टीप्लायरचा वापर केल्यानंतर त्यांना कशा प्रकारे रिझल्ट रिझल्ट आले. तर नमस्कार, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर. सर्वप्रथम माझं नाव नारायण बालाजी टेकाळे, मुक्काम अमराबाद, पोस्ट बारसगाव. सर्वप्रथम मी मल्टीप्लायरचा मी बीज प्रक्रियेला वापर केला सर्वप्रथम, त्याच्यामुळे उगवण शक्ती फास्ट झाली. नंतर बेसल डोसमध्ये दोन वेळेस वापरला, त्याच्यामुळे एक तर बुंद्याची साईज, पानाची साईज, उलट तिचे फुटवे बघा, तर पाच सहा पाच सहा फुटवे आहेत.
हां, आणखीन काय बदल वाटला तुम्हाला?
पानाची साईज पानाची साईज चांगली आहे, पानाची जाडी आहे, रुंदी आहे, फुटवे संख्या जास्त आहे,
फुटव्याची संख्या जास्त आहे आणि पानाची लांबी रुंदी सर्व जवळपास चांगल्या प्रकारे वाढलेली आहे.
चांगल्या प्रकारे वाढलेले आहे.
आणि खर्चामध्ये तुम्हाला काय वाटते?
खर्चामध्ये पन्नास टक्के बचत आहे, प- पन्नास टक्के बचत आहे.
पन्नास टक्के बचत आहे. आणि जवळपास तुम्हाला मल्टीप्लायर वापरल्यानंतर तुमच्या जमिनीमध्ये काय काय फरक वाटला?
सर्वप्रथम मल्टीप्लायर वापरल्यामुळे जमिनीमध्ये भुसभुस भुसभुसपणा झाला आणि हळदीची जे मुळ्या राहतात ते मुळ्या भरपूर वाढलेल्या आहेत.
हां, भरपूर वाढलेले आहेत,
हां, बेडच्या खाली मुळ्या निघालेल्या आहेत आता.
बेडच्या खाली गेलेले आहेत.
हां हां.
बरं, याचा वापर तुम्ही सुरुवातीपासून कशा पद्धतीने केला?
सर्वप्रथम याला बीज प्रक्रिया केली, भेसळ डोसमध्ये एक एक पुडा टाकला आणि दर महिन्याला एक पुडा लिक म्हणजे सोडून द्यायचा.
हां हां, दर दर प्रत्येक महिन्याला एक किलोचा याचा वापर चालू आहे.
एक एक हा चालू.
आणि आता हा वापर तुम्ही कधीपर्यंत करणार आहात?
याचा वापर नऊ महिने करणार आहोत.
जवळपास हळदीचं पाणी तोडेपर्यंत करणार आहात.
हळदीचं पाणी थोडीपर्यंत करणार आहोत.
तर मल्टीप्लायर वापरून शंभर टक्के रिझल्ट आला आणि उत्पन्नामध्ये म्हणजे दरवर दरवर्षीच्या प्लॉटमध्येही बदल दिसतोय.
शंभर टक्के रिझल्ट आहे. बरं दिसतं.
तर शेतकरी मित्रांनो, जवळपास शेतकरी यांनी यांच्या शेतामध्ये मल्टीप्लायरचा वापर केला. जमीन भुसभुशीतपणा, पांढऱ्या मुळ्याची वाढ, फुटवा, कलर आणि दुसरी गोष्ट मेन मुद्दा की रासायनिकचा खर्च पन्नास टक्के कमी झाला. बरोबर आहे?
बरोबर आहे. रासायनिक
तर रासायनिकचा खर्च कमी करून तुम्हाला उत्पन्नामध्ये म्हणजे पिकामध्ये क्वालिटी दिसते.
क्वालिटी दिसते.
तर शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी संपर्क करा multiplier branch office, Sarthak automobile, Jawalapalshi road, Hingoli. धन्यवाद. फोटो घ्या मॅम.
फोटो घेऊन एकदा
फोटो
आता उन्हाच्या परत उन्हाच्या परत तेच पानावर येते, तेच येते सकाळच्या पर्यंत आणि संध्याच्या पर्यंत तेच राहते पान.
प्लॉट पाहून. हम्म.
हां, असं टाईट राहते.
काय ते आता सुटते ना. हे इकडे इकडे घ्यायची.
एक फोटो घ्या.
हे मुळ्या बघा किती वाढल्या.